पवन नगर महानगरपालिका स्वच्छतागृह दहा दिवसांपासून बंद, शेकडो नागरिकांचे आरोग्य धोक्यात. नवीन नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत असणाऱ्या पवननगर स्टेडियम येथे महानगरपालिकेच्या माध्यमातून पवननगर मार्केट तसेच पवननगर ग्राउंडमध्ये फिरण्यासाठी येणाऱ्या शेकडो नागरिकांसाठी एका स्वच्छतागृहाची निर्मिती करण्यात आली आहे. परंतु हे स्वच्छतागृह महापालिकेकडून दहा दिवसांपासून बंद केल्यामुळे नागरिकांच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. या ठिकाणी येणारे बरेचसे लोक हे उघड्यावरच संडास बाथरूम करत आहेत. या स्वच्छतागृहाच्या आजूबाजूला तसेच त्याला लागून असलेल्या मार्केटमध्ये देखील लोक उघड्यावर संडास बाथरूम करून जात आहेत. येथील व्यावसायिकांच्या म्हणण्यानुसार हे स्वच्छतागृह अवघे तीन दिवस काम करण्यासाठी बंद ठेवणार असल्याचे महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आले होते. मात्र आज दहा दिवस उलटून गेले तरी हे स्वच्छतागृह बंद असून आमच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. आज शहरात सगळीकडे साथीचे रोग पसरले असताना देखील महानगरपालिकेचे या ठिकाणी दुर्लक्ष असणे हा अक्षरशः नागरिकांच्या जीवनाशी खेळण्याचा आणि निष्कर्तेपणाचा कळस आहे. याबाबतीत महानगरपालिका आयुक्तांनी त्वरित दखल घेऊन स्टेडियममधील स्वच्छतागृहाचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा, नागरिकांकडून मागणी होत आहे.
ताई, हे स्वच्छतागृह बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काय अडचण येत आहे?
आठ दहा दिवसापासून स्वच्छतागृह बंद आहे, त्याच्यामुळे बाहेर वास येतोय, डास येत आहे आणि लोक इथं जॉगिंगला पण येतात, त्याचा काही उपयोग होत नाही ना. स्वच्छताच नाही तर इथं येऊन निरोगीपणा काय भेटणार आहे त्यांना? आणि आम्ही असं उघड्यावर दुकान लावतो, त्याच्यामुळे आम्हाला त्याचा खूप त्रास होतोय. लवकरात लवकर स्वच्छतागृह चांगलं करायला पाहिजे आणि चालू करायला पाहिजे.
आमचं इथं व्यवसाय आहे, दुकानी आहे. आम्हाला वास येतो इथं बाथरूमला, स्वच्छता नाही अजिबात. आम्ही डबे वगैरे इथं आम्ही खातो पितो, काही इतका वास येतो, घाण वास येतो. स्वच्छता हा हो, इथं बी बाथरूम वगैरे करून जातात, इथे लोक जवळपास उभे राहतात.
रात्रीचे लोक तुमच्या दुकानांजवळ सुद्धा स्वच्छ करू स्वच्छता करतात,
दीपक वसंत मराठे माझं नाव आहे. ते झोन आहे, इथं नाश्त्याचा गाडा आहे आमचा. हे शौचालय दहा दिवसापासून बंद आहे इथं. इथं लोक शौचालय बंद राहता असताना इथं लोक बाहेर मुततात नाही का रात्री. आणि कधी कधी इथं गाड्याच्या इथं बी रात्री कधी कधी पिलेले माणसं राहतात इथं, ते बंद आहे शौचालय म्हणून या भिंताला लागून रात्री इथं अं, लघवी करताय म्हणून.
लघवी करतात, संडास करतात. आपण बघितलंय मागं पण तिथं उघड्यावर सगळं काही अं, करून ठेवलेलं आहे.
हो हो.
आता या ठिकाणी तुमची काय मागणी आहे महानगरपालिकेकडे?
नगरात दहा दिवस झाले बा हे बंद आहे आणि इतका वास येतोय. आता तुम्ही बघितलं इथं येऊन एकदम तिथं पुरं म्हणजे संडास बिंडास करून ठेवली लोकांनी, एकदम घाण करून ठेवली, पुरा वास येतोय बाहेरपर्यंत नाही का. आणि रात्री हे महिलाचे इथं सगळे महिला इथे दुकानं इथं इथं लोक रात्री तिथं नाही जाता येते म्हणून इथं कधी ते भिंत लागून इथं मुतून देत आहे लोक. महानगरपालिकांनी हे स्वच्छतागृह लवकर चालू करून द्यावा, आमची एवढीच मागणी फक्त.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.